आहे. ज्या पावनभूमीमध्ये तुम्हा आम्हा दुर्गप्रेमींना, अभ्यासकांना, क्रांतिकारकांना एकत्रित बांधण्याचं काम ज्या दुर्ग महर्षींनी केले, सर्वांचे श्रद्धेय परमपूज्य प्रमोदजी मांडे सर यांच्या पावन स्मृतीस सर्वप्रथम विनम्र अभिवादन. महाराष्ट्रामध्ये शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्रांती घडवून आणणाऱ्या तमाम राजवीरांना, राज्यकर्त्यांना, समाज सुधारकांना आणि या सर्वांच्या विचारसरणीवर जाऊन तुमची आमची एक वैचारिक जोड, कृतींची प्रेरणा निर्माण करणारे सत्यशोधक हे चळवळीतले पाईकच आहेत. ज्या विचारपीठावर उपस्थित राहून विचार व्यक्त करण्याची संधी मिळावी हे प्रत्येक इतिहास संशोधकाचं एक स्वप्न असते. तसं भारत इतिहास संशोधन मंडळाचं हे सभागृह, आजच्या सभागृहामध्ये उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे पूर्ण भारतामध्ये मोडी लिपीची विशेष ओळख करून दिली, असे मंडळाचे सचिव, आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान सन्माननीय बलकवडे साहेब. आणि एक सांगावं असं वाटते, ज्यांच्या संशोधनाचा अनुभव 40 वर्षापेक्षा जास्त आहे त्यांच्यासोबत मला सन्मान मिळाला, जे माझं वय 40 वर्षाच्या आत आहे, असे आपल्या सर्वांचे गुरुवर्य, त्यांचं गडकिल्ल्यांवरील पुस्तक मी 9वीमध्ये असताना वाचलं, असे प्रके घाणेकर साहेब, ज्यांचे पुत्र आपल्या सर्वांसोबत इथं उपस्थित आहेत असे Mande sir, doctor Kedar sir, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इव्हन भारतामध्ये शिलालेख आमच्याकडे आहेत आणि आम्ही यशस्वीरित्या त्याचे मांडणी करतो, लोकांना त्याचा परिचय करून देतो, अशी नव्याने इतिहासाची पुनर्मांडणी करणारे माझे मार्गदर्शकच म्हणेल अनिलजी दुधाने सर. वऱ्हाडामध्ये आमच्याकडेही भरपूर स्थापत्य आहे, आमच्याकडे क्रांतीची प्रेरणा आहे, परंतु संघटन असलं पाहिजे. ते संघटन निर्माण करण्यासाठी स्वराज्य सेवा प्रतिष्ठान नावाची एक संस्था उभी करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक ओळख निर्माण करण्याची प्रेरणा ज्यांनी सर्वांना दिली, सर्वांना एकत्रित बांधलं. माझ्यापेक्षा 9 दिवसांनी लहान आहे, परंतु आम्ही त्यांना असे शिवाभाऊ काळे माझे बंधू, प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, परंतु तोडीस तोड माझ्यापेक्षा हजारो पटींनी ज्यांचं कार्य आहे असे सभागृहामध्ये उपस्थित असलेले सर्व इतिहासप्रेमी, शिवप्रेमी, आपण माझा जो सन्मान केला त्याबद्दल मी आपले शतशः आभारी आहे. तो माझा सन्मान नाही, माझ्यासोबत कार्य करणाऱ्या माझ्या कुटुंबाचा तो सन्मान आहे. माझे आईवडील निरक्षर आहेत. राजकीय वारसा जरी किल्लेदारांचा असला, परंतु इंग्रजांच्या विरोधात तलवार उगारली आणि राजकीय वारसा एका मिनिटात संपला. त्या राजघराण्याचा एक रक्ताचा वंशज मी आहे. ज्या दिवशी पुण्याला यायचं होतं, मीडिएटर फार महत्त्वाचे असतात. माझं कार्य भरपूर होतं, परंतु या कार्यापर्यंत इथपर्यंत आणण्याचं काम शिवादादा आणि अनिल दुधाणे सरांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांचा मी मनाच्या गाभाऱ्यापासून आभारी आहे. कधी कधी निसर्गही कोपतो. आमच्या विदर्भामध्ये सध्या वऱ्हाडामध्ये निसर्ग फार कोपला आहे. परवा दिवशी येताना 163 मिलीमीटर पाऊस एका तासामध्ये पडला. 12:43ची ट्रेन, माझी मिसेस नोकरीवर, 12 वर्षाचा मुलगा घरी, काही वैद्यकीय कारणास्तव फॅमिली गावाकडे आणि मला यायचं आहे. माझा मुलगा मला म्हणाला, बाबा तुम्ही जा, आम्ही घरामध्ये थांबतो. एवढंच नाही तर या चळवळीमध्ये कार्य करणारे जे अखंड शिलेदार आहेत, आमच्या विदर्भाचे जे मानकरी आहेत, त्या सर्व शिलेदारांना, तुमच्या आमच्यासारख्या शिवप्रेमींना, मांडे सरांच्या मानसपुत्रांना मी हा पुरस्कार अर्पण करतो. कारण तो माझा सन्मान नाही, या शिलेदारांचा आणि अभ्यासकांचा हा सन्मान आहे. मी त्याचा एक प्रतिनिधी पाईक आहे, एक प्रतिनिधी आहे. कार्य छोटंसं आहे, एक हिमालया एवढं कार्य आपल्या समोर उभं आहे आणि एक पामरही इथं आहे आणि याच सभागृहामध्ये बोलण्याची संधी मिळत आहे, माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. असो, ज्या भूमीला हा सन्मान मिळाला ती माझी वऱ्हाडची पावनभूमी. महाराष्ट्र हा सर्वार्थाने सर्वोत्कृष्ट आहे. इच्छी आमची सह्याद्रीची मातृभूमी जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचली. महाराष्ट्राचे प्राकृतिक रचनेनुसार बरेचसे भाग पडतात, त्यातलाच एक सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे विदर्भ, वऱ्हाड. मी पुण्यामध्ये आज माझा वऱ्हाड मांडणार आहे, कारण पुरस्कार या देहाला नाही माझ्या वऱ्हाडाला मिळाला हे मला सिद्ध करायचं आहे. त्यामुळे मी वेळ थोडा जास्त घेईन, अति जास्त घेणार नाही. धन्यवाद. संस्कृत भाषेचा अभ्यास करताना अलंकार शास्त्रामध्ये तीन रीतींचा अभ्यास प्रामुख्याने केला जातो. त्यातली पहिली आहे वैदर्भी, दुसरी आहे गौडीय आणि तिसरी आहे. या अलंकार शास्त्रामध्ये तीन रीतींचा अभ्यास करताना वऱ्हाडी वैदर्भी भाषा ही सर्वोत्कृष्ट मानलेल्या जाते. ती आमची वऱ्हाडची रीती आहे.
उत्तर भारत आणि दक्षिण भारत भौगोलिक दृष्टिकोनातून दोन भाग पडले. आम्ही प्राचीन संस्कृतीमध्ये पाहिलं, राजकीय स्थित्यंतरे झाली, आर्य आले, उत्तर भारत जिंकला. महाजनपदांचा अभ्यास करताना एकमेव फक्त वऱ्हाड दक्षिण भारत आम्हाला अपरिचितच होता. परंतु दक्षिण भारतामध्येही राजकीय सत्ता आहे आणि या भागात आलं पाहिजे. विंध्याचल पर्वतरांगा ओढून अगस्ती ऋषी सर्वप्रथम वऱ्हाड प्रांत आणि दक्षिण भारतात आले. हा आमचा वऱ्हाडाचा इतिहास आहे. म्हणजे ज्या भूमीमध्ये उत्तर भारत आणि दक्षिण भारत जोडण्याची ताकद आहे ती आमची वऱ्हाडाची मातृभूमी आहे. प्रभू रामचंद्रांचा रघुकुल आणि या रघुकुलाचा मूळ पुरुष सगर, त्या सगरची पत्नी केशिनी ही आमची विदर्भ कन्या कौंडिन्य निवासीची पुत्री आहे. प्रभू रामचंद्रांचे आजोबा राजा अज यांची पत्नी इंदुमती, ती आमच्या कौंडिन्यपूरच्या राजा भोजराजाची बहीण आहे. नंतर राजा दशरथ, प्रभू श्रीराम याचा सविस्तर इतिहास आपणा सर्वांना माहिती आहे. आमच्या वऱ्हाडच्या मातृभूमीमध्ये प्रभू श्रीरामचंद्राला दाढी असलेल्या दोन प्रतिमा, दोन मूर्त्या आजही शाबूत आहेत. पैकी एक बाळापूरला आहे, जी गंडकीय पाषाणापासून बनलेली असून कार्बन डेटिंगनुसार त्याचा कालखंड 2.5 वर्षापेक्षा जास्त आहे, हे आम्ही संशोधनात सिद्ध केलेलं आहे. दुसरी मूर्ती माझ्या पूर्वजांनी बांधलेला एक पिंपळगाव राजाला मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये एक फुटाची मूर्ती आहे. त्या दोन्ही मूर्त्यांचं निरीक्षण केलं. राम लक्ष्मण सीता बजरंगबली एका मूर्तीमध्ये कोरलेले आहेत आणि प्रभू रामचंद्रांना दाढी आहे. तशा मूर्त्या फार कमी प्रमाणात पाहायला मिळतात आणि त्या आमच्या वऱ्हाडात आहेत, हे आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. जसा जसा कालखंड पुढे लोटत गेला, भगवान श्रीकृष्णांनी रुक्मिणीचं हरण केलं. जगामधला पहिला प्रेमविवाह, गांधर्व विवाह आमच्या वऱ्हाडच्या भूमीत झाला. त्याच्या अगोदर प्रेमविवाह झालेला ऐकिवात नाही. मी लहान असेल, माझ्या तरी ऐकिवात आलेला नाही. मामाची मुलगी किंवा मामाच्या मुलीला लग्न करता येते ही आमच्या वऱ्हाडची शिकवण आहे. भगवान श्रीकृष्ण रुक्मिणी यांचा मुलगा प्रद्युम्न, त्यांना त्याच्या मामाच्या मुलीशी विवाह केला. रुक्मिणीची मुलगी शुभांगी, ज्यांना रुक्मिणीचं हरण असतानाच श्रीकृष्णाचा पूर्ण नाश करेल ही शपथ घेतली होती, परंतु कालांतराने ती शपथ बाजूला सोडून त्यांच्याच मुलाला आपली मुलगी देणारा राजा रुक्मी. नंतर प्रद्युम्न शुभांगीचा मुलगा अनिरुद्ध, त्यांची मुलगी रुक्मावती. म्हणजे प्रत्येकानं अशा दोन पिढ्या मामाच्या मुलीची लग्न करता येते, ही आमच्या वऱ्हाडची शिकवण. आजही ती प्रथा सुरू आहे. मामाच्या मुली सर्रास दिल्या जातात, आतेघरी सून. जसं कालखंड पुढे ओढत गेला, राजकीय महाजनपदे उदयास आली. सम्राट अशोकांनी ज्यावेळेस पूर्ण भारतामध्ये साम्राज्य विस्तार केला, दक्षिण भारताचं प्रमुख व्यापारी केंद्र भोन बनवलं. आपल्याच पुण्यामध्ये देवतारे सरांनी सखोल संशोधन त्या भागावर केलेलं आहे. सर्वात मोठी व्यापारी पेठ तिथं होती. ह्युएनस्तंग जेव्हा 6व्या शतकात आला त्यावेळेस तो भोन मार्गे पैठणला आला. सीयुकी ग्रंथामध्ये केलेला आहे. अंतर मोजलं ते ली या शब्दामध्ये मोजलेलं आहे. जसाच किलोमीटर मोजतो ते आमच्या वऱ्हाडामध्ये आलेलं आहे. नंतर सातवाहन आले. सातवाहनांचे कितीतरी नाणे आमच्या वऱ्हाडामध्ये सापडतात. अकोला जिल्ह्यातील तराळा येथे मध्ये 3400 नाण्यांचा गंज सापडलेला आहे. नंतर मधातल्या कालखंडामध्ये पुष्पराज शुंग यांचा मुलगा अग्निमित्र यांना वऱ्हाडावर आक्रमण केलं. दोन भावांना वऱ्हाड वाटून दिला. आधी वऱ्हाड हा खूप मोठा होता. विदर्भ ही महाराष्ट्राची ओळख होती. दोन भावांचं पटत नाही, अग्निसेनानं अग्निमित्रांनी त्यावरून आक्रमण केलं आणि पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ दोन भावांमध्ये वाटून दिला. तो आज बालाघाट आणि पाईनघाट ओळखला जातो, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ. आणि इच्छाच एका युवतीशी लग्न केलं, अग्निमित्र आणि मालविका यांचा प्रेमविवाह झाला. त्याच्यावर कालिदासांनी मालविका अग्निमित्र ग्रंथ लिहिलेला आहे. तो आमच्या वऱ्हाडात आहे. मूळ स्वरूपात अजूनही त्याचे पानं बऱ्याच ठिकाणी विखुरलेले आहेत. वाकाटकांची राजधानी वत्सगुल्म आमच्या वऱ्हाडामध्ये आहे. कितीतरी संस्कृत शिलालेख त्या कालखंडामध्ये लिहिलेले आहेत. आजही ते शिलालेख उजेडात येण्याची वाट पाहत आहेत. दुधारे सरांना विनंती आहे, कधी कधी आमच्या वऱ्हाडामध्ये या, आपल्या स्पर्शानं त्या शिलालेखांचा उद्धार झाला पाहिजे. नंतर कालखंड जसा जसा पुढे वाढत गेला, वाकाटक आले, चालुक्य आले, होयसळ आले, कितीतरी राज्यकर्ते येऊन गेले. इस्लामी आक्रमणाचा इतिहास आपण अभ्यासलो. अहमद घुरी आले, मोहम्मद तुगलक, अल्लाउद्दीन खिलजी, कितीतरी परकीय आक्रमण उत्तर भारतावर झाली. वऱ्हाडाच्या भूमीमध्ये इसवी सन 1004 साली गजनीचा राजपुत्र रहमान शाह याने 11,000 सैन्यानिशी आक्रमण केलं. राजा इल हा कदाचित महाराष्ट्रामधला पहिला जैन धर्मीय राजा अचलपूर येथे राज्य करत होता. इलापूर, इरसपूर, इरजपूर, अचलपूर हे अपभ्रंशानं उदयास आलेले शब्द आहेत. तिथं तो राज्यकर्ता एका फकीराचा अवमान केला म्हणून त्या गैरसमजातून झालेलं ते आक्रमण अचलपूरवर झालं. हे पाश्चात्य संस्कृतीचं यवनांचं महाराष्ट्राच्या विदर्भाच्या भूमीवर झालेलं आक्रमण म्हणता येईल. ते पहिलं आक्रमण आहे. त्यामध्ये गजनीतल्या राजपुत्राचा मृत्यू झाला, राजा इलचाही मृत्यू झाला, त्यांची समाधी तिथं आहे. आजही गंज शहीदा म्हणून 11,000 सैनिकांची समाधी एका ठिकाणी आहे. त्याला कांडली गावाच्या एका खेडेगावाचं उत्पन्न लावून दिलेलं होतं. ती समाधी आजही आमच्या वऱ्हाडाच्या मातृभूमीमध्ये पाहायला मिळते. 11,000 सैनिकांची समाधी एका ठिकाणी असलेलं कदाचित हे महाराष्ट्रातलं पहिलं ठिकाण असेल, ते आमच्या वऱ्हाडामध्ये. नंतर हळूहळू जसा राजकीय स्थित्यंतर होत आले, अल्लाउद्दीन खिलजी आले. आपण देवगिरीवर आक्रमण केलं हेच शिकलो. देवगिरीवर येण्याआधी त्याने अचलपूर जिंकलं, राजा रामदेवरा धरणाचा पराभव केला आणि जे ठिकाण पराभव केलं तिथं त्याची सत्ता निर्माण झाली. म्हणजे देवगिरीवर आक्रमण करण्याअगोदर, देवगिरी जिंकण्या अगोदर त्यानं विदर्भ आपला गुलाम केला, विदर्भावर राज्य निर्माण केलं. येताना आणि जातानाही त्याच मार्गाने गेला. कितीतरी दान दिलेली अजूनही दानपत्रे त्या भागात उपलब्ध आहेत. अनेक सुफी संतांचे दर्गेही त्या भागात आहे, त्याचं त्यांनी रेनोव्हेशन केलेलं आहे, तो इतिहास आहे. बहामनी आले, तुगलक आले. तुगलक, मोहम्मद तुगलक देवगिरीला आला, परतीच्या मार्गामध्ये पातूर मार्गे गेला, तिथं काही काळ मुक्काम होता. पातूरच्या नदी, बोर्डी नदीमध्ये कितीतरी सुवर्ण नाणी सापडतात, ती कशी सापडतात हे शोधावं लागेल. मोहम्मद तुगलक लवाजमान सह आला, धनदौलती सह आला, पातूरला काही काळ मुक्कामास होता, कदाचित ते त्या कालावधीतील असावं. नंतर बहामनी सत्ताधीशांनी ज्या पूर्ण राज्याची 4 भागात विभागणी केली, त्यातला पहिला म्हणजे सर्वात महत्वाचा भाग म्हणजे वऱ्हाड, मजलिस ये अली प्रमुख त्याचा. नंतर त्याच बहामनी साम्राज्यातून स्वतंत्र वऱ्हाडचं राज्य असलं पाहिजे हे फतेउल्ला इमाद शहानं सिद्ध केलं आणि अचलपूर गाविलगडला पहिली राजधानी बनवली. गाविलगड किल्ला अहमदशाह वलींनी बांधला. ते बांधण्यामागचा त्याचा दृष्टिकोन हा होता की उत्तर भारतातून दक्षिण भारतावर सहज येता येते. दिल्लीमध्ये राजकीय सत्ता प्रबळ आहे, ते दक्षिण भारत जिंकून घेण्यासाठी सातत्याने पुढे येतात, मग हा मार्ग आपण रोखला पाहिजे म्हणून बहामनी काळात आणि इमादशाही कालखंडामध्ये कितीतरी किल्ले नव्याने बांधण्यात आले. गाविलगड किल्ला बांधला, नरनाळा किल्ल्याचा जीर्णोद्धार केला, असे कितीतरी किल्ले त्या मेळघाटामध्ये आहेत.
ती एक अभेद्य भिंत बांधण्याचं काम या सुलतानांनी केलेलं आहे. नंतर त्या जसं जसं आपण भोसल्यांपर्यंत आलो त्या किल्ल्यांचा जीर्णोद्धार होत गेला, नव्याने बांधकामं होत गेली. मुघल आले, लढाई जालन्याची झाली आणि आमचा विदर्भ प्रांत, वऱ्हाड प्रांत मात्र मुघलांना देण्यात आला. म्हणजे विदर्भावर सरळ आक्रमण कोणाचं झालं नाही, आम्ही नुसतं हस्तांतरित होत गेलो. राजसत्ता दक्षिण भारतात, राजसत्ता उत्तर भारतात, आमचा प्रदेश मात्र इकडे आणि तिकडेच फिरत राहिला. परंतु वऱ्हाडानं आमचं अस्तित्व टिकून ठेवण्याचं काम केलेलं आहे. हे करत असताना आमचा आर्थिक प्रांत म्हटला जातो. मुघलांना या प्रांतातून 4000 कोटी रुपयाचा महसूल मिळत होता. ही आमची वऱ्हाडची भूमी आहे. आमच्या वऱ्हाडच्या भूमीमध्ये आशिया खंडातली सर्वात सुपीक जमीन बुलढाणा जिल्ह्यातील निमगाव या गावाच्या आजूबाजूला काळी कसदार जमीन पाहावयास मिळते. हे आमचं वऱ्हाडचं वैभव आहे. आमच्याकडे कॉटन उच्च प्रतीचा पिकतो. आमच्याकडे कितीतरी राजकीय घटना घडल्या आणि पहिल्यांदा घडल्या. नव्या राजसत्ता उदयास आल्या. हैदराबादच्या निजामाची लढाई साखरखेर्डाला झाली, बाळापूरला झाली. बाळापूरला म्हणण्यापेक्षा कोलरीला झाली. त्याचं नाव कोल्हारी आहे. खामगाव आणि बाळापूरच्या मधामध्ये गाव आहे, त्या ठिकाणी ती लढाई झाली 10 ऑगस्ट 1720ला. त्या लढाईमध्ये अलाउद्दीन खानाचा पूर्ण पराभव करून निजाम जिंकला आणि त्याची हैदराबादच्या निजामशाहीची मुहूर्तमेढ रोवल्या गेली. ते ठिकाण आमच्या वऱ्हाडामध्ये आहे. असे कितीतरी नव्याने लढाया झाल्या आणि नव्या राजसत्ता उदयास आल्या. नागपूरकर भोसल्यांचा पराभव करून 1803 मध्ये गाविलगड किल्ला इंग्रजांनी जिंकला. तो पहिला किल्ला आहे ज्या किल्ल्यावर इंग्रजांनी सरळ आक्रमण करून तो किल्ला जिंकला. आजपर्यंत गाविलगड किल्ल्यावर कुठल्याही राजाने आक्रमण केलेलं नाही. हा आमचा इतिहास आहे. बऱ्याचशा लढाया झाल्या, किल्ल्याच्या बाहेर झाल्या. तो प्रांत जिंकण्यासाठी युद्धे झाली, परंतु त्या वऱ्हाडच्या बाहेर झाली. जशी असईची लढाई वऱ्हाडच्या बाहेरची लढाई आहे, परंतु असईच्या लढाईमध्ये जिंकल्यामुळे इंग्रजांनी वऱ्हाड जिंकून घेण्याची मनीषा निर्माण झाली. आमचाच सरदार, आमचाच किल्लेदार बेनीसिंग वेलस्लीच्या डोळ्यात डोळे घालून घालायचा, आमची तुमच्याशी लढाई करण्याची मनस्थिती नाही, मनस्थिती जर असली तर आम्ही तुम्हाला जिंकू देणार नाही. परंतु आमची फौजफाटा कमी असल्यामुळे गाविलगडच्या लढाईमध्ये मराठी सैन्याचा पराभव झाला. हा आमच्या वऱ्हाडाचा इतिहास आहे. आमच्या वऱ्हाडामध्ये असे अनेक सत्ता केंद्रे आहेत, परंतु अजूनही दुर्लक्षित आहेत. परंतु आमच्यामध्ये एक फार मोठी खंत आहे. कदाचित छत्रपतींचं राज्य आमच्या वऱ्हाडावर असतं तर स्वराज्याची तिसरी राजधानी गाविलगड किंवा नरनाळाच असती.
श्रीमंत रायगडावर, राजगडावर ज्या ज्या इमारती, ज्या जे ऐतिहासिक ठिकाणं आहेत ते सर्वचे सर्व आमच्या नरनाळावर किल्ल्यावर पाहायला मिळतात. राजमाची आहे. आमच्या नरनाळा किल्ल्यावर दोन माच्या आहेत. एक जाफराबादी गड आहे, दुसरा तेलिया गड आहे. 52 पायरी एका नैसर्गिक भूखंडानं तो भाग जोडलेला आहे. एवढी एवढी मोठी आमची अलौकिक भूमी. स्त्रिया कर्तबगार आहेत आणि पुरुषांना त्या योग्य पातळीपर्यंत नेऊन सोडतात, हे आमच्या वऱ्हाडाने सिद्ध केलेलं आहे. रामायण महाभारतामध्ये आमच्या कितीतरी स्त्रियांचा उल्लेख येतो. सम्राट अकबराच्या साम्राज्यालाही गड्ड्यात घालण्याची ताकद ठेवणारी दुर्गावती गोंड आमच्या विदर्भाची आहे. छत्रपती शिवरायांच्या विरोधात औरंगजेबाच्या चिथावणीवरून आक्रमण करणारी रायबागीन ही आमच्या वऱ्हाडाची आहे. मातापूर, मातृपूर, माहूरगड म्हणून जिथं त्याचा उल्लेख येतो. राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ आमच्या वऱ्हाडाच्या आहे. भोसले परिवार कितीतरी दिलेल्या सुना आमच्या वऱ्हाडातल्या आहेत. आजही बसलेल्या समोर मान्यवरातील कितीतरी जण आमचे वऱ्हाडचे जावई आहेत, कारण आम्ही छत्रपतींना जावई करून घेण्याची धमक ठेवतो, हे आमच्या वऱ्हाडचं विशेष आहे. आम्ही इंगळे घराण्यातील मुलगी छत्रपतींना दिली, गुणवंतीबाई इंगळे त्यांचं नाव. आमच्या वऱ्हाडामध्ये 63 पेक्षा जास्त किल्ले आहेत. माझ्या येणाऱ्या दोन खंडांमध्ये 38 किल्ले मी मांडलेत आणि वाडे आणि गडी सदृश किल्ले तिसऱ्या खंडामध्ये येणार आहेत. एवढं करत असताना आमचा वऱ्हाड हा फार कमी कालावधीमध्ये इंग्रजांच्या ताब्यात राहिला. 1857 मध्ये इंग्रजांचा प्रत्यक्ष हुकूम वऱ्हाडावर झाला. त्याच्या अगोदर पूर्ण महाराष्ट्र इंग्रजांचा गुलाम होता. पुण्यामध्ये, मुंबई आणि ठाण्यामध्ये रेल्वे सुरू झाली आणि 6 वर्षाच्या कालखंडामध्ये मुंबईवरून खामगावला रेल्वे आणण्यात आली, कारण तिचा कॉटन आम्हाला विदेशात पाठवला आला पाहिजे. खामगावच्या इतिहासाला आजही वायकॉट आणि रॅलिस ब्रदर या दोन बंधूंनी फॅक्टरी ज्या सुरू केल्या, सूतगिरण्या सुरू केल्या, तब्बल 150 पेक्षा जास्त सूतगिरण्या खामगावच्या परिसरामध्ये आहेत. परंतु हा फार दुर्लक्षित इतिहास राहिलेला आहे. हे करत असताना आपल्या सर्वांना मोजायचं आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त शिलालेख ज्या शहरात आहे ते अचलपूर शहर आमच्या वऱ्हाडात आहे. पण आपण सर्वांनी ही प्रत्येक गोष्ट नजरेसमोर आणून त्याच्यावर सखोल संशोधन केलं पाहिजे.
कारण मी एक प्रतिनिधी आहे आणि वऱ्हाड ही आपली सर्वांची भूमी आहे आणि आपल्या भूमीचा उद्धार करण्याचं काम हे प्रत्येक संशोधकाला करावं लागेल. ते जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आपण स्वस्थ बसलं नाही पाहिजे. मला तरी स्वप्न पडायचं की ज्या पुरुषांनी म्हणजे 240 गावाचा आम्ही टॅक्स गोळा करायचो, त्या 240 गावानंतर 1922 नंतर आम्हाला 24 गावातही कोणी ओळखत नव्हतं. निदान 240 गावामध्ये इतिहास मांडून आपला इतिहास लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे हे ध्येय डोळ्यासमोरून घेऊन मी वऱ्हाडावरच संशोधन केलं. ता उम्र ता हयात मी वऱ्हाडावरच संशोधन करणार, कारण आमची वऱ्हाड ही सोन्याची कराड आहे. इथून कोट्यावधीचा महसूल इंग्रजांनाही दिला आम्ही, इथचा कोट्यावधीचा महसूल आम्ही मुघलांनाही दिला. एक आर्थिक राजधानी चालवण्याची क्षमता आमच्या वऱ्हाड प्रांतात आहे. हे करत असताना क्रांतीची ज्वालाही आमच्या भागामध्ये नेली. मिठाचा सत्याग्रह झाला दांडीमध्ये, आमच्या वऱ्हाडामध्ये मिठाचा सत्याग्रह करण्याची ताकद आम्ही ठरवली. विहिरीच्या पाण्यापासून मीठ तयार केलं आणि ते 150 रुपये गोणीनं अमरावतीच्या बाजारपेठेमध्ये विकलं. ही जगातल्या इतिहासातली पहिली घटना म्हणे, कारण समुद्र किनारा जवळ नाही, पण विहिरीच्या पाण्यापासून मीठ करण्याची ताकद माझ्या आमच्या वऱ्हाड पुत्रांमध्ये आहे. अतिशयोक्ती नाही, परंतु विहिरीच्या पाण्यापासून मीठ मात्र वऱ्हाडात तयार झालं. सविनय कायदेभंगाच्या चळवळीमध्ये पूर्ण भारतामध्ये चळवळी राबवल्या गेल्या. इंग्रज लोकांच्या विरोधात, कर प्रणालीच्या विरोधात मोफत व्यापक लढा उभारला गेला. वऱ्हाडच्या भूमीमध्ये काय करायचं? बापूजी अनेसारखे एक वीर उठले आणि त्यांनी जंगल सत्याग्रह सुरू केला, कारण वऱ्हाडामध्ये सागाचं जंगल सर्वात मोठं आहे. ते जंगल गोरगरिबांचं आहे आणि ते तोडून आपण शेतीसाठी उपयोगात आणा म्हणून त्यांनी जंगल सत्याग्रह केला. भारताच्या इतिहासामध्ये जंगल सत्याग्रह पहिल्यांदा यशस्वी राबवला गेला तो वऱ्हाड प्रांतामध्ये, पुसदमध्ये, धुंदीच्या जंगलामध्ये. अशा कितीतरी घटना आमच्या वऱ्हाडात आहेत. आमच्याकडे 1000 पेक्षा जास्त मिरगळ आहेत. दादा, निश्चित तुम्ही आमच्या भागात या. कितीतरी शिलालेख आमच्या भागात आहेत, कितीतरी पायविहिरी आहेत. महाराष्ट्राच्या विहिरींचा पायविहिरीचा जर अभ्यास केला तर सर्वात सुंदर आमच्या वऱ्हाडात आहेत. मी वऱ्हाडाचं जास्तच गुणगान करत नाही, परंतु मला वऱ्हाडचा सार्थ अभिमान आहे. मी आपणास या विचारपीठावर एकच विनंती करतो की या शिवविचारानं, प्रमोद मांडे सरांच्या विचारानं आपण जागृत होऊन या प्रत्येक कार्य लोकांपर्यंत पोहोचवावं. आणि प्रत्येक कोण म्हणते मांडे सर आपल्यामध्ये नाही, रक्त उभा आहे आणि विचार तुमच्या आमच्या डोक्यात आहे. मांडे सर याच सभागृहामध्ये आहेत, ते कुठेही गेले नाही. हा देह आहे, हा देह कधीतरी संपणार. चळवळ ही संपते असे माझे गुरु म्हणतात, प्राध्यापक डॉक्टर बनसोड सर.
ज्या दिवशी चळवळीत काम करणं सोडून दिलं त्या दिवशी चळवळ संपते असे माझे गुरुवर्य म्हणतात प्राध्यापक डॉक्टर बनसोड सर. त्यामुळे चळवळ मी कधीही संपू देणार नाही. आणि प्रमोद मांडे सरांनी सुरू केलेली हे क्रांती पायरीची गडकिल्ले संवर्धनाची मोहीम हे आपल्या तुम्हा आम्हा सर्वांना पुढे चालवायची आहे. आम्ही वऱ्हाडामध्ये ती चालवण्याचं काम करतोय. आम्ही एक छोटंसं प्रतिष्ठान निर्माण केलंय, अगदी छोटंसं आहे, पुणेकरांच्या मानानं ते पामरासारखं आहे. स्वराज्य सेवा प्रतिष्ठान. 40-50 तरुण येऊन आम्ही एकत्रित वऱ्हाडाचा इतिहास लोकांपुढे मांडण्याचा काम करतो. ज्या भूमीमध्ये इंग्रज लोकांनी गाविलगड किल्ला जिंकला तो शौर्य दिन म्हणून आम्ही साजरा करतो. 14 डिसेंबर आणि 15 डिसेंबर हा 2 दिवस स्वराज्य सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं आम्ही गाविलगड शौर्य महोत्सव साजरा करतो. मी वऱ्हाड वासियांच्या विनंतीनं आपला सर्व इतिहास अभ्यासकांना, संशोधकांना, मार्गदर्शकांना विनंती करतो की यावर्षी आम्ही 2 दिवसाची इतिहास परिषद त्या दिवशी घेणार आहोत. आदरणीय सर, आपण निश्चित त्या परिषदेला या. संशोधन पेपरही बोलावले जातील, आमचं नियोजन सुरू आहे. आपण सर्वजण आमच्या वऱ्हाडमध्ये आले आणि आम्हाला आदरातिथ्य करण्याची संधी जर दिली तर खरोखर आम्ही कृत्यकृत्य झालो. याची देही याची डोहा हा प्रसंग आम्हाला अनुभवता येईल. एवढंच बोलून ज्यांच्या दमदार विचारांतून मला प्रमोद मांडे सर झळकताना दिसले असे आजचे निवेदक आणि सन्माननीय सर्व व्यासपीठ श्रोतेगण, माझे गुरुवर्य, आपल्या सर्वांची रजा घेऊन मी थांबतो. जय हिंद.
अत्यंत तेजस्वी आणि ओजस्वी विचारांची एक मांदियाळी आपण काही क्षण अनुभवली. अर्थातच वानखडे सरांच्याकडे असलेलं भाषा प्रभुत्व आणि त्यांची वक्तृत्व शैली ही तुमच्यावरती गारूड करून गेली. आणि हे सगळं होत असताना आपल्याला विदर्भ किती तुमच्या आमच्यासाठी महत्त्वाचा आहे हे त्यांनी त्यांच्या वक्तव्यातनं सांगण्याचा प्रयत्न केला. अगदी श्रीरामांच्या आजोबांपासूनची नात्यांची ओळख ती आत्तापर्यंतच्या नात्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी आपल्या एकंदरीत भाषणामध्ये त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवलंय. खरं तर आपण संस्कृतीचा भाग आहोत आणि ही संस्कृती जतन करण्याचं काम करणाऱ्या अशा ह्या अवलियाला आज पुरस्काराने पुरस्कृत केलं. हा खऱ्या अर्थानं या पुरस्काराचा देखील सन्मान झालेला आहे. हे करत असताना मगाशी वारंवार त्यांच्या तोंडून आमच्या अनिल दुधानेंचा उल्लेख झाला आणि दुधाने इथं आमचे अभ्यासक बसलेले आहेत, अनिकेत बाग आणि कुमार गुरव वगैरे ही मंडळी काही दिवसांपूर्वी तमिळनाडूमध्ये गेली होती आणि तमिळनाडूमध्ये तिथल्या अभिरामेश्वर मंदिर जे वेल्लापुरम जिल्ह्यामध्ये तिरुवारूर मातूरमध्ये आहे, त्या मंदिराला छत्रपती शिवरायांनी दानधर्म केल्याचा उल्लेख असलेला शिलालेख सापडला आणि तो शिलालेख तो आता प्रसिद्धही करण्याचं काम अनिल दुधन यांनी केलं. म्हणून ही संशोधक मंडळी आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. या सगळ्यांना आपण फूल देऊन त्यांचा सन्मान करूयात. मी इथं उपस्थितांमध्ये आमचे दादा आहेत, अमरदादांना मी विनंती करतो समोर या.